जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनेलवर. तर बघा, आता झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, सकाळचं काम चालू होतं करायचं आणि धावपळीचं काम राहतं सकाळी, कारण की पोरांचं पण आवरायचं आणि त्याच्यानंतर स्वयंपाक, ते धुणं वगैरे सगळं धुवायचं राहतं. तर सकाळी सकाळी कशी कामाची गडबड राहते आणि कामाच्या गडबडीचमध्ये आम्हाला त्यांच्या पप्पाचा फोन आला होता, कारण की त्यांच्या आजोबाचा आहे ना दुखायला लागलं सकाळी पाठी, तर चक्कर आणि ते आले होते, तर तिकडं तैल त्यांना जायचं होतं. तर मग दीदीचं आणि सोनपापडीचं आवरायचं चालू होतं आणि ताईला पण तिकडे जायचं होतं भेटायला, कारण की आज काही काम पण नव्हतं. आणि ताईन त्या म्हणल्या की आम्ही भेटून येतो म्हणून. तर ताई, सोनपापडी आणि दीदी जाणार आहे तिकडं. काय झालं बाळा? बिस्किट पुढं फोडून देऊ? तर बघा, आमचा शंभू बाळ म्हणजे त्यांच्या मागं लागला होता, त्याच्यामुळे मग शंभू बाळाच्या हातात दिलेले बिस्किटचे पुडे. शंभू खाल्ले. तर कसं म्हणजे घरातून जर आपले बाळ जाणार असेल दीदी सोनपापडी, त्याच्यामुळं मग दुसरे पण रडत राहतात. आणि आमचा शंभू पण त्यांच्या मागं लागला होता, कारण की मला जायचं, मला जायचं. पण ताईला मुक्कामाला थांबायचं होतं, शंभू राहणार नाही, त्याच्यासाठी शंभूला आम्ही पाठवलं नाही. तर म्हणजे शंभूला इथंच ठेवलं आमच्यापाशी. शंभू चालू आहे आता बिस्किट खायचं. हा ना शंभू, मी देऊ फोडून तुला? फोडून देऊ का? आणि तसंच तुम्हाला कळालंच असेल की आमच्या थंबनेलवरून किंवा टायटलवरून का आजचा आमचा व्हिडिओ कोणता आहे आणि आज आमची इथं कोण येणार आहे. तर मला येऊन झाले होते 8-10 दिवस आणि त्याच्यानंतर मग माझ्या मम्मी त्यांचं पण चालू होतं की आम्हाला आमच्या छोट्या बाळाला भेटायला यायचं म्हणून, कारण की छोटं बाळ घरात असलं तर घरं एकदम भरून राहतात. आणि आता मी माझ्या मम्मीच्याकडून म्हणजे तिकडून इकडं आलो होतो आमच्या घरी, तर मम्मीला त्यांना पण करमत नव्हतं, त्याच्यामुळे मम्मी त्यांचं 2-3 दिवसापासून चालू होतं की आपण दीदीला भेटून येऊ किंवा आपल्या छोट्या बाळाला भेटून येऊ. तर आज माझ्या मम्मीने ते येणार आहे, तर आता निघालायचं असेल तिथून आणि माझं पण थोडंसं काम बाकी होतं, तर म्हणलं चला पटापटा काम आवरून घेऊ, कारण की मम्मीने ते आल्याच्यानंतर म्हणजे टाईम भेटन बसायला पण. आणि काम असलं का कसं काम चालूच राहतं म्हणजे आपलं. आणि कोणी जर आलं ना कामाच्या धावपळीमध्ये आपण म्हणजे जे पाहुणे आहेत त्यांच्याकडे लक्ष पण नाही देत, कारण की ते आता येणार होते आम्हाला भेटायला, त्याच्यामुळे म्हणलं आपण. तर बघा, शंभू बिस्किट खात होता आणि शंभूनं बिस्किट खाता खाता कुत्र्याला पण बिस्किट टाकले. तर आज आमच्या फज्जाची पण मज्जा आहे मस्त बिस्किट खाण्याची. शंभू, कुत्रूला पण टाकले तू? हा येड, कुत्रूला कशाला टाकले? धरीन तुला देव. आणि कालच पप्पांना नवीन अशी पद्धत काढली बकऱ्यांना बांधायची, कारण की चाळीमध्ये बकऱ्या बांधायला लय वल्ल होत होतं आणि अशी लंबीशी एक दोरी बांधली आणि त्याला अशा बकऱ्या बांधिते. आता मम्मी आणि पप्पा जायले बकऱ्या घेऊन, त्याच्यामुळे इथं झाडून ते काढायचं मला.
तर चला आता माझ्या मम्मी त्या पण आलेल्या आहे. तर आत्ताच आल्या आणि परी पण आली ती आमची.
ताई आली ताई.
परी पाहिलं का बाळाला? हा, कुठे गेली तू?
बाबा.
तर हे बघा मम्मी नाही दोघी पण आल्या.
काय करतो शिव?
शिव ये कस पोरायला.
अगं.
शिव काय, शिव गप्पा मारित का परी? हा
बरोबर लागत त्याला.
काय आहे दादा?
गप्पा मारित
काय काय
पाहिला
ओळखीन नाही काय शिव?
पाहिला.
वळखी सरला, वळखी सरला.
शिव
काय आलं? आ मक्कर झाला. ए मक्कर, ओळख नाही राहिली तुला. 10 दिवस झाले आज. आ ए भामट,
रडू येतं त्याला, रडू येतं लगेच,
पाहिला तो.
ए भामट, ए.
रडू येऊ राहिलं. अयो.
काय आलं परी?
काय काय
काय म्हणले नेमकं काय झालं?
केस आले केस.
केस आले शिवला, केस आले. चला एवढं ये पुढे.
जमानाच नाही पाहिला तो.
हात धर तिचा, हात धर.
गीताला ती बोल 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 ना. शिव कप्पे घातले का?
कपडे घातले ना हे का लगेच डोळे डोळे भरून येते रडायला.
आणि तू तुझ्या मम्मीची कोण थांबली नाही?
हा आव. अयो अयो अयो.
बाबू रोट काढून राहिला का रे?
हे सरला मला काढ दिसतच.
ए बाप,
इकडे परे, इकडे परे.
कुठे त्यो? काय झाले? ए येड येड येड.
तुम्हाला झाला पाऊस?
नाही नाही, आम्हाला नाही पाऊस,
पाऊस पाऊस.
पाऊसच नाही बाई.
छू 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 छू.
पाऊसच नाही. साडी दे पाय जाते.
अच्छा, काय झाले?
हो का?
पाय ती बाहेर गेले.
ती कुठे गेली?
काय ए बामट, ओळख नाही राहिली तुला.
आई
ए बाबा, मम्मा मम्मा प्यायची, मम्मा प्यायची. हा लगेच डेंगी देणं जाईन.
कशी कलती मारायला बसला.
लाता मारतो तडा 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 माणसाला बसलं तिथून लगेच तिकडून लाता सुरू करू राहिला. नाही बाई, मी आता जेवण केलं नाही बसले ते जाऊ.
परी धर ना. इकडे ना.
जिरून जाईल.
काय
तिथून आला ना त्याची आला तर वरलं खपली निघली, पॅन्टा काढली खपली निघली. मी म्हणलं टिंगल काय झाली, तीन काय झालं, पण बारीक कुटकुळी झाली
हा.
आणि बारीक कुटकुळीत
आणि ते त्याची खपली निघली. म्हणलं जाईन बसून ते आता बसून कायच गेलं ते आणि वाढव वाढव झालं.
हा
पाणी ते फुगलं ना परत.
लय फुगलं.
लईच म्हणजे लई 2-3 दिवस जाम.
मी तर म्हणते आपल्यासारखं जर असतं ना जागेवर भाकर खाल्ली असती, खरंच खाल्ली असती बाई.
बया
पण ते कळत नाही ना
लेकरं सहन करते.
ते त्याला कळत नाही काही, लई खेळलं ते पण मग 2-3 दिवस लई नाही लई बेजार केलं त्याने 2-3 दिवस.
ते दुखायला लागल्यावरच मग हे. काय बाई का का
मग मी सुद्धा नव्हती जात त्याला सोडून. मग अश्विनी ती म्हणायची, मी म्हणे दोन कसं काय होईल आत्या, याला एकच स्पेशल माणूस लागत होता काही
हा.
चालायला त्याला धक्का लागत असेल ना.
हे इथं मग इथं झालं दगड घुसला त्याच्यामुळे झालं ते.
हा, दगडामुळं बी आणखीन रस्ताळ्या आला.
दात झालं.
पण गोण्या मोजायची काही गरजच नाही, माणसं किती.
गोण्यामध्ये गरजच नाही, मालक लोक जे आले ते. अरे बामत कुत्र काय ऐकत खड हा ओळख झाली तुला खरं असं. अरे खड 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 खड.
सोनपापडी ते लई हे पाहिलं ना मग ते
आणि बाहेर पडलो माग दोन्ही
ते हे बघ शंभू, तो
ती खाल्लं.
असं काळा वाघ होत असं आलं.
तिने खाल्लेलं आहे.
ती खाल्लं, चल. हे धर.
2-3 दिवसापासून बॅगेवर येतात तशी शर्ट खायला.
ते बादली होता, बादली चांगल्या बादली होती ना, बादलीच होता. अगं म्हणलं येईल सगळं करून घेतलं, बादली होती, शर्टच ठेवलं एक जम्पर बी वड्याचं कुठं.
घे ते पोरगं घेऊन तिकडं. रिकामी घेऊन टाकलं.
त्याला आवडत.
चालला.
शिरडतो.
चल चल चला. हो.
कोणाला नेऊ, कोणाला नेऊ? मम्मी नेऊ, मम्मी नेऊ का?
मी जाऊ का?
हा चाल मग.
हा जाऊ.
हा घेतोय कपडे तू नको येऊ, मम्मी नेत्या. मम्मी चाल, घेतोय कपडे नाही तर मम्मीला नाही देणार का दादाला नेऊ. शेशी कडदातली भारी म्हणलं.
अशो, पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस आला आता.
नाही नाही.
परी चालली.
तुला जायचं आहे
हा तुला थांबायचं होतं ना?
थांब ना शिव सांभाळायला.
हा तू तर म्हणली मी शिवला सांभाळायला थांबते म्हणून.
मोबाईल कुठे आहे? त्याला आल्यापासून.
हा पाहा ना
तू तर तुझ्या मम्मीची तर पण नाही थांबली का परी?
लगेच निघायची
यायचं म्हणती.
चल दादा, चल चल ना, चल ना ग, चल ना बाई, चल ना,
दादाले मक्कर झाला तो.
दादा लय गाणे हे दोन्ही बी.
चल ना.
तुम्ही म्हणे शिव येत जाईल म्हणे आमच्याकडे शंभू पेक्षा.
दीदी कशी राहिली? दीदी पाहिजे कशी चालली आमच्या संग. चाल ना तू. ती बाई दीदी कशी निघाली.
तुला जायचं का सोबत?
चाल चाल चाल.
जायचं का?
ते पप्पा एवढं आमच्या संग यायचं तुला? यायचं?
पुढे बस. ते परी चालली पाय बाबाच्या गाडीवर आता. चालली चालली परी चालली बाबाच्या गाडीवर.
तुला यायचं?
आता आम्ही पण जाणार आहे. मी जाणार आहे.
बस बस बस.
परी बाय बाय. I परी आल्या पण चालल्या पण. शंभू बायला कस रडायला, शंभू माग आला बरं का मम्मी यांच्या.
नंतर नंतर जा.
शंभू पहा आता आजी त्यांच्या माग लागला.
शंभू जायचं. चला, आत्ताच माझ्या मम्मीन त्या पण गेल्या. मम्मीन त्या आल्या होत्या शिवला त्यांना भेटायला, आमच्या शंभूला, कारण की मी तिकडून आले होते. तर त्याच्यानंतर मम्मी त्यांचं चालू होतं की आपण बाळाला आणि आमच्या शंभूला भेटायला जाऊ. तर मम्मी त्या आल्या त्या आणि आता थोडा थोडा पाऊस पण चालू झाला. तर वाजले ते 4 आणि मम्मी त्या बसनं आल्या त्या, त्याच्यामुळे मम्मी त्या म्हणजे चहा पाणी घेतलं आणि लगेच गेल्या. मम्मी त्या म्हणे की नको, मग नंतर गाड्या पण लागल्या पाहिजे. तर आमचा शंभू इकडं मागं लागला आता. हा शंभू, तर हे पहा मम्मी त्याला नादी लावून राहिले इकडं, कारण की तो पप्पा गेले त्यांना सोडायला आणि त्याच्यामुळे तो रडायला लागला. हा शंभू, शंभूला पण जायचं होतं काय मम्मी?
हा, जायचं ना.
हा ना, तुम्ही पण जा बरं का उद्या गावाला.
जायचंय गावाला उद्या आता.
शंभूला घेऊन जा.
शंभूला, मला, शिवला.
हा ना, सगळ्यांना जायचंय. बकऱ्या वल्ल्या राहिले मम्मी, बकऱ्यांना मध्ये घ्यावं लागन.
हा ना, मध्ये.
पप्पानी भारी केली आयडिया गाड्या. हा ना मम्मी?
हा, मग आता ते बघितले राडा करीत.
हा ना, मध्ये लय वल्ल करीत होते. हे पहा आमच्या बकऱ्या किती मस्त बांधले आम्ही. आणि पप्पांनी कालच त्यांना असं एक चरट बांधून मस्त असे दोन खुटे करून दोरी बांधली ती. तर एका दोरीला आम्ही सगळ्या बकऱ्या बांधलेल्या आहे. आता मध्ये घ्यावं लागेल मम्मी त्यांना
नाही, अजून थोड्या वेळ.
थोड्या वेळाने. थोडा थोडा पाऊस चालू झाला आता.
ज्यादा आलं तर घे.
हा ना, मध्ये पण थोडा राडा कमी होतो, मग वल्ला नाही होत जास्त.
एवढा राडा नाही होत मग.
हा ना मग. तर मम्मी त्या पण गेल्या आत्ताच. पप्पा गेलेले त्यांना गावामध्ये सोडायला. आणि आता सकाळी ताई पण गेल्या त्या त्यांच्या माहेरी, त्यांच्या पप्पाची त्यांच्या आजोबाचं दुखत होतं. तर म्हणजे दुपारी आम्हाला फोन आला होता, आजोबाचं पण एकदम मस्त क्लिअर झालेलं आहे, म्हणजे त्यांचं बरं झालं. आणि तर आता झालेले आहे, म्हणजे कामाच टाइम झालेला आहे, 5 वाजलेले आहे. तर तेच काम आवरायला मला लागायचं होतं, तर घास ते कापायचा होता. तर माझा छोटासा व्हिडिओ किंवा माझ्या मम्मीने ते आलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.